अरे हा पक्ष आपला कोण्या मालकाचा नाही, कोण्या नोकराचा नाही, मालक नोकर नाही, माझ्या सकट आपण सर्व कार्यकर्ते आहोत. हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे, कार्यकर्त्याचा. बाळासाहेब सांगायचे आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण बाळासाहेबांच्या नंतर आपल्या सहकाऱ्यांना काही लोक घरगडी समजू लागले, नोकर समजू लागले, पण आपला पक्ष कार्यकर्त्यांचा. आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा, असा आपला पक्ष आहे. आणि म्हणून हेमंत पाटीलचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. त्याला कॉन्फिडन्स होता. मी त्याला फोनवर रोज त्याला झापायचो, बोले अरे तो मागे आहे, मागे आहे. नाही बोलतो साहेब निवडून आणणार. बोले बघ निवडून नाही आणला तर तू माझ्याकडे तोंड दाखवू नकोस. पण त्यांनी रात्रंदिवस मेहनत केली आणि या तिन्हीच्या तिन्ही आमदार निवडून आणले. याबद्दल हेमंत पाटील आणि व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी इकडे बसले तिकडे बसलेत आणि तुम्ही सगळे जनता जनार्दन, तुम्ही हॅट्रिक मारली. आता 3 + 1 4. मगाशी गुलाबराव म्हणाले 4 लोक काय करतात, पण मी सांगतो तुम्ही 4 लोक या नांदेडच्या विकासाचा चौकार मारा, या विकासाला पुढे घेऊन जा. हा Eknath Shinde तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे हे मी सांगायला आलेलो आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना लोकसभेमध्ये आपल्याला इथं आपल्या राजश्री ताई पण मगाशी भाषण करून गेल्या, राजश्री ताईंना कुठेतरी आपला अचानक देऊन टाकलं, पण हेमंत पाटील यांना मी विधान परिषदेवर संधी दिली आणि खऱ्या अर्थाने आपला पक्ष, आपल्या पक्षामध्ये वशिला चालत नाही, आपल्या पक्षामध्ये बाकी काही चालत नाही, आपल्या पक्षात कामाचं मेरिट चालतं, कार्यकर्त्याच्या कामाला संधी देण्याचं काम हा आपला पक्ष करतो. हा Eknath Shinde कोण आहे? हा Eknath Shinde सर्वसामान्य कार्यकर्ता ते या राज्याचा मुख्यमंत्री झाला. बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललो. आणि म्हणून Eknath Shinde सर्वसामान्य कार्यकर्ता असताना इथं व्यासपीठावर गुलाबराव पाटील बसले, बालाजी बसलाय, 50 लोकांनी या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला आणि 8 मंत्री होते, 8 मंत्री आणि मी मंत्री होतो. लोक सत्तेकडे जातात, आम्ही सत्तेच्या विरुद्ध दिशेने गेलो 2-2.5 वर्षापूर्वी. आणि कारण आम्हाला कळलं शिवसेना, आता शिवसेनेचं खच्चीकरण होत आहे. धनुष्यबाण गहाण ठेवला, शिवसेना जोकडात बांधली, स्वतःला स्वतःच्या खुर्चीसाठी मोहापायी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली. बाळासाहेब म्हणायचे माझी शिवसेना काँग्रेस होऊ देणार नाही. तोंड दाबून मुक्याचा मुक्याचा मार सहन करणारे आमदार मी पाहिले. शिवसैनिक खच्ची होतोय, मग आम्ही काही पर्वा केली नाही. काय होईल ते होऊ दे, लढू आणि जिंकू, नाही तर लढू आणि शहीद होऊ, हे पाहून आम्ही निर्णय घेतला. आणि आज या महाराष्ट्रामध्ये चित्र पाहिलंय, लोकसभेत 7 खासदार निवडून आले, विधानसभेत 80 पैकी तुमच्या या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या, तुमच्या शिवसेनेच्या 80 पैकी 60 आमदार निवडून आले. 60. उबाठाने 97 लढवले, 20 आले. आपल्याला लोकसभेत 2 लाख मतं जास्त मिळाली, 2 लाख मतं जास्त मिळाली आणि विधानसभेत 15 लाख मतं जास्त मिळाली. आता सांगा, खरी शिवसेना कुणाची? खरे बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कोण? हे तुम्ही बसलेले खरी शिवसेना, तुम्ही वारसदार विचारांचे तुम्ही आहात.